विद्यार्थी मित्रांनो, बायोमॉलिक्युल्समध्ये अमिनो ॲसिड्स आहेत. 10 Essential Amino Acids ही कशी लक्षात ठेवायची त्याची एक साधी Simple Trick आपल्याला सांगतोय. एक वाक्य आहे, if very light try to throw to me arginine lie history. आता इफ मधला आय जो असणार आहे तो isoleucine, F phenyl alanine, व्हेरीमध्ये V जो असणार आहे तो व्हॅलिन, लाईटमध्ये एल जो असणार आहे तो लिओसिन, ट्राय मधून ट्रिप्टोफॅन, ट्रिप्टोफॅन, थ्रो मधून थ्रिओनिन, थ्रिओनिन, मी मिथिओनिन, अर्जिनिन आहे तसा, लाय लायसिन अँड हिस्ट्रीमधून histidine. So in this way we can remember the 10 essential amino acids which are not synthesized in our body. Thanks.